लिजियन स्पोर्ट्स क्लब अमरावतीची तीन स्केटरची उत्तुंग भरारी. अमरावतीकरांसाठी हा खूप अभिमानाचा क्षण आहे आणि तुम्हा सर्वांना ही बातमी सांगताना मला अतिशय आनंद होत आहे की आमच्या लिजियन स्पोर्ट्स क्लबचे skater master Siddharth Matole, miss Gauri Narendra Tayde, master Ayush Rojatkar यांनी क्लबला नावलौकिक मिळवून दिला आहे. अकरा एप्रिल ते पंधरा एप्रिल कालावधीत अकॅडमिक हार्ट स्कूल सतना, मध्य प्रदेश येथे झालेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय रोलर स्केटिंग स्पर्धेत महाराष्ट्र, अमरावती जिल्हा आणि लिजियन स्पोर्ट्स क्लबसाठी पाच पदके जिंकली. लिजियन स्पोर्ट्स क्लबचे स्केटरच्या उत्कृष्ट कामगिरीचा आम्हाला अभिमान आहे. शालेय राष्ट्रीय रोलर स्केटिंग स्पर्धेत संपूर्ण भारताच्या राज्यांच्या शालेय स्कूल स्केटर्सनी भाग घेतला. या एस जी एफ आय राष्ट्रीय स्पर्धा अमरावती जिल्ह्यातील पाच स्केटर्सनी भाग घेतला असून आमच्या तीन स्केटर्सनी चॅम्पियनशिपमध्ये पदके मिळवली. त्याच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करतो आणि आगामी विजेतेपदासाठी त्याला शुभेच्छा देतो. आमच्या क्लबच्या स्केटर्सनी एकूणच विजेत्यांमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली. श्रेयस कुमार पोटे पाटील, उपाध्यक्ष पी आर पोटे पाटील शिक्षण व कल्याण ट्रस्टच्या संस्थांचे समूह गणेशदास राठी छात्रालय समितीचे अध्यक्ष वसंत कुमार मालपाणी, तक्षशिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मालू, लिजियन स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष अनुज तिवारी यांनी मुलांचे अभिनंदन केले. यशाचे श्रेय या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी प्रशिक्षक अनुज कुमार परताणी, मयूर चौधरी, अमर खंडारे व आपल्या आई वडिलांना देतात व लिजियन स्पोर्ट्स क्लबच्या देखरेखीखाली दररोज सराव करतात. Vidarbha news bureau, Amravati.